तुम्हाला सुद्धा जर रात्री आडवं पडून काळोखात मोबाईल बघायची सवय असेल तर ती आताच सोडा, कारण आपण आज बघणार आहोत याचे दुष्परिणाम. काळोखात आडवं पडून मोबाईल पाहतो तेव्हा कळत नकळत आपल्या डोळ्यांची हालचाल अतिशय कमी होत असते आणि आपण पापणी न लावता एकटक मोबाईलकडे बघत असतो, ज्यामुळे आपल्या डोळ्यांवर ताण येतो आणि हळूहळू आपली दृष्टी जाण्याचा धोका सुद्धा उद्भवतो. पुढची गोष्ट म्हणजे काळोखात मोबाईल पाहिल्यामुळे त्यातून येणाऱ्या ब्लू लाईटच्या रेज रेजचा वाईट परिणाम स्ट्रेट वे आपल्या मेंदूवर होत असतो. इन्सोम्निया म्हणजेच निद्रानाशाचा त्रासही होऊ शकतो. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आडवं पडून मोबाईल बघितल्यामुळे आपल्याला फिजिकल डॅमेज सुद्धा होतो. तो कसा? तर त्याचा आपल्या मानेवर, लिगामेंटवर आणि मसल्सवर मोठ्या प्रमाणात ताण निर्माण होतो, ज्यामुळे आपण मसल्स रिलेटेड आजारांना सुद्धा निमंत्रण देत असतो.